नमस्कार, चला तर आज आपण बनवू पनीर टिक्का रेसिपी. पनीर टिक्का रेसिपी बनवण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण धने हिरवी मिरची दळून घेतलेली. पनीर टिक्क्यासाठी लागणारे साहित्य काढून घेतले बघा. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, पनीर छोटे छोटे कापून घेतलेले. अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली. दही घेतलं 4-5 चमचे. दह्याचं सगळं पाणी काढून घेतलंय. अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चवीनुसार मीठ, अर्धा लिंबूचा रस, पनीर टिक्का मसाला 1 चमचा घेतलेला. एक पळी तेल टाकून घेते कढाईमध्ये. 1-1.5 चमचा बेसन पीठ घालून फ्राय करून घेऊ बेसन पीठ. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालू. कसुरी मेथी पण फ्राय करून घेऊ. फ्राय झालेला आहे आपलं बेसन आणि कसुरी मेथी. आता आपण यामध्ये घालून घेऊ मसाल्यामध्ये. मिक्स करून घेऊ आता हे सगळं चमच्याने. मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालू. कट केलेले पनीर मिक्स करून घेऊ. पनीरला सगळीकडून मसाला लावून घेऊ. बघू शकता. आता याच्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो, कांदा मिक्स करून घेऊ. कांदा, टोमॅटो, शिमला मिरचीला पण सगळीकडून मसाला लावून घेऊ.
आता काठी घेतलेली आहे. या काठीमध्ये पनीरचा तुकडा, एक पनीरचा तुकडा घालून घेऊ, एक टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची वळून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपण वळून घेऊ. वळून झालेले आहे आपले पनीर. सर्व काठांमध्ये वळून झालेले आहे, बघू शकता. डोसा तव्यावर फ्राय करून घेऊ पनीर. थोडंसं तेल टाकून घेऊ, सगळीकडे पसरवून घेऊ तेल. एक एक काठी ठेवून घेऊ तव्यावर, सर्व काठ्या सगळे बाजूंना फ्राय करून घेऊ पनीर. मध्यम गॅसवर आलटून पलटून फ्राय करून घेऊया पनीर. खूप भारी लागतात असा पनीर टिक्का, मुलांना खूप आवडतो, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. पलटून घेऊ आता आपण पनीर. थोडंसं खाली चिटकतं, चाकूने काढून घ्यायचं. चारी बाजूने आपलं पनीर फ्राय झालेलं आहे, मस्त खूप टेस्टी लागतात खायला. असे पनीर टिक्का नक्की करून बघा. आपले पनीर टिक्का तयार झालेला आहे, आपण काढून घेऊ आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.